माता भगिनींना पहिला माझा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
खूप छान, धन्यवाद. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडियाला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडणार. कुठेतरी आपला ठेवा आहे तो ह्या पुण्याईनं उभा राहतो. सन्माननीय व्यासपीठ आणि माझे उपस्थित श्रोतेजन, नाही क्षणाचा भरवसा उद्याचा दिवस उजळेल कसा, या उक्तीप्रमाणे आपल्या या साई सिद्धी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील जरी मी व्यक्तिशः नावाने सभासद नसलो तरी माझी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की माझी मुलगी डॉक्टर अपूर्वा चंद्रकांत कारंडे आणि तिच्यासोबत माझी पत्नी, आता ती जरा काही कामात आहे पण मी आलो, सौभाग्यवती दीपाली चंद्रकांत कारंडे ह्या दोघांच्या नावानं बिल्डिंग क्रमांक 6 बी विंग आणि गाळा क्रमांक 11 हे त्यांच्या मालकीचं आहे. तर मला पहिली परवानगी द्या माझे दोन शब्द व्यक्त करण्याची, कारण जरी मी कागदावर सभासद नसलो तरी माझं कुटुंब आहे. तर खूप धन्यवाद, आपल्या परवानगीने मी धन्य आहे. खूप खूप छान चांगलं सहकार्य आपलं मिळणारच आहे. आमचं मूळ गाव कराड आहे, सातारा जिल्हा. जसं साई सिद्धीमध्ये आमच्या मुलीच्या नावाचं दुकान आहे, तसं आपल्या या गोकुळमधील आता संभावी जी सोसायटी होणार आहे समोरची, तिथं पण माझ्या मुलाचं एक घर आहे. आणि नंदनवनमध्ये माझ्या नावावर म्हणजे तिथली जेव्हा कधी सभासद होईल, प्रक्रिया होईल, तेव्हा मात्र मी सभासद राहील. खूप धन्यवाद. मला एवढंच महत्त्वाचं आहे, कुठलंही काम करताना आपण केले आपण खाय, तुका वंदी त्याचे पाय. माझं जर काही चुकत असेल आणि मी जर दुसऱ्याला शहाणपणा करत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. पहिली माझी बाजू क्लिअर होणं गरजेचं आहे. माझी थकबाकी काय असेल, माझं काही चुकत असेल तर ते बाकायदा आपण व्यवस्थित पहिलं भरणा करावा आणि मग आपला अधिकार प्राप्त होईल की काय तुमचं चुकतंय. तर माझी प्रत्येक सभासदाला विनंती आहे, काही आपलं थकबाकी असेल तर ती सामोपचारानं पहिलं भरावी. जोपर्यंत आपण भरत नाही तोपर्यंत आपल्याला बोलण्याचा अधिकार नैतिकतेनं मिळत नाही. त्यामुळं माझं आता मला काय 8,000 9 काहीतरी बिल होतं माझं, प्रासंगिक मी विचारलं, पण परत मला माझा मेंदू सांगतो नाही, पहिलं तू भर. त्याच वेळेला पहिली पूर्ण केली व्यवस्था आणि मग सौजन्याने विचारलं. आमच्या सगळ्या माऊलींनी, हे सगळे पदाधिकारी म्हणजे वर बसले म्हणजे ते सगळ्यांच्या लक्षात तुमची दिसावी, अन्यथा ते आपलेच आहे. आणि खरं सांगतो, रविवार सुद्धा असो, कामावनं येऊ काही, आमचे डोपे माऊली बरेच सगळे कर्म ते त्यांनाही कुटुंब आहे. आपण त्यांना आपलंच आपलंच काहीतरी सांगून आपलं माझं हे झालं, माझं ते झालं, एक नियमात राहून रविवारी किंवा एखाद्या दिवशी असेल तर आपला रीतसर अर्ज करावा. अर्जाने पहिली आपली सुरुवात होते. आपण बाकायदा अर्ज दिला तर तो त्यांच्या दप्तरी येतो, त्याच्यात त्याची आवक नोंद होते आणि मग त्याच्यातली ती त्यांची महिन्याची सभा, 6 महिन्याची काय जी असेल मंथली सभा, त्यामध्ये त्याच्यावर उपचार केला जातो आणि तुम्हाला त्याचं आउटपुट दिलं जातं. तर पहिलं माझं महत्त्वाचं आहे की सभासद आपण आहोत ना, आपण पहिले आपली भूमिका केली पाहिजे. ते पण सभासद आहेत, 146 मध्ये ते पण घटक आहेत. फक्त 146 लोकांना एकाच वेळेला दर महिन्याला येता येत नाही, म्हणून त्यातले काही 12, 14, 16, आता आपली कमिटी किती लोकांचे?
12.
13. मग 13 लोकांच्या, आणि 13 म्हणजे हा विषम अंक आहे का? जर समजा 12 असते तर 6 इकडे आणि 6 इकडे, मग कुणाचं खरं? म्हणून ते विषम संख्येचा तो सभासद असतो. जर समजा 6 लोकांनी ठरवलं हो आणि 6 लोकांनी ठरवलं नाही तर 6 6 12, मग उरलेला एक, तो एक कुठे जातो त्याच्यावर त्या कामाचं स्वरूप आहे. त्यामुळे एक एक सभासद अतिशय हक्काचा आहे, महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्हाला खूप विनंती आहे की हा खेळ नाही एकल्याचा, म्हणून मेळ जमविला. आपण दहीहंडी बघतो, एकटा तो 9 वर्षाचा 10 वर्षाचा मुलगा फोडताना दिसतो, पण त्याला ती ताकद कशी येते? खाली बळकट जी असते ना लोक गोऱ्या केलेली, पहिला थर, दुसरा थर, तळ थर, म्हणजे याचा अर्थ तो जरी दिसतो हंडी फोडताना तरी खाली जो तळ आहे हा तळ आहे, ह्याच्यावर आपल्याला कामाचं स्वरूप आहे. त्यामुळे खूप धन्यवाद. सांगणं तेवढं कमी आहे, वेळेचा उपचार करून मी माझे 2 शब्द संपवतो. फक्त एकच विनंती आहे की हे पण आपलेच आहे, आपलंच रडगाणं त्यांना सांगायचं, त्यांचंही ऐकायचं, त्यांचाही वेळ स्वीकारायचा, कारण ते मानद आहेत, त्यांना पगार नाहीये. ते म्हणजे आता मी सुद्धा 20 वर्ष एका सोसायटीचा विरारच्या सेक्रेटरी होतो, म्हणून मला एवढा अनुभव आहे की पहिलं आपलं कर्तव्य महत्त्वाचं आहे. जिथं कर्तव्य आहे तिथंच आपल्याला विचारायचा अधिकार आहे. हक्क आणि कर्तव्य हे 2 शब्द ठेवा. हक्क तर मला चालायचं आहे, माझा हक्क आहे, मला चालायचं आहे, पण कर्तव्य काय आहे? डाव्या बाजूने चालायचं आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालणं हे कर्तव्याची बाजू आहे. जसं आपला हक्क पाहिजे तसं आपलं कर्तव्यही महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद. माऊली रामकृष्ण हरी. जास्त वेळ घेतल्याबद्दल क्षमा असावी. खूप छान. आणि असाच प्रत्येकाचा कार्यक्रम अधिकाधिक होईल तेवढं, जेवढी जास्तीत जास्त उपस्थिती असेल तेवढं अधिक चांगलं आहे. खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. खूप खूप रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.